Get a good education, get a good job, and so on and so on.
तर सगळ्यांना अगदी सर्वोत्तम जीवन जगण्याचा समतेचा अधिकार असावा, चांगलं शिक्षण घेण्याचा, चांगला नोकरी मिळवण्याचा समान अधिकार असावा अशा अर्थाने.
But that's not enough from a Buddhist point of view.
परंतु बौद्ध दृष्टिकोनातून असं पाहणं हे पुरेसं नाहीये.
It's a bit like liberty and freedom of mind.
तर याचा अर्थ एक प्रकारे आपल्याला स्वातंत्र्याच्या अनुषंगाने पाहण्यासारखंच ते होईल.
When we look at people, how do we look at them?
जेव्हा आपण सर्वसाधारणपणे लोकांकडे पाहतो तेव्हा आपण लोकांकडे कसं पाहतो?
Do we see this person is higher, bow down, this person is lower, I look down on them?
तर मग जेव्हा आपण पाहतो की नाही, ही जी व्यक्ती आहे ही जरा प्रतिष्ठित आहे, आपण जरा तिला मुजरा केला पाहिजे, आणि ही व्यक्ती कनिष्ठ आहे, आपण तिच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे.
Do we look at this person is from this caste, this person is from this caste?
आपण असं पाहतो का की हा अमुक अमुक व्यक्ती जो आहे तो तो तमुक जातीतला आहे, हा व्यक्ती जो आहे हा अमुक जातीतला आहे.
Yeah, Baba Saheb said, we have to break down vertical barriers. We must not relate to people just on the basis of their position.
तर बाबासाहेब म्हणतात ही जी काही श्रेणीबद्धता आहे त्या श्रेणीबद्धतेला आपण तोडलं पाहिजे आणि लोकांना आपण त्यांच्या प्रतिष्ठेच्या अनुषंगाने, श्रेष्ठत्वाच्या अनुषंगाने अजिबात पाहता कामा नये.
That's what caste encouraged.
आणि जात मात्र तसं पाहायला आपल्याला प्रेरित करत असते.
What did Baba Saheb say? Graded inequality.
Babasaheb काय म्हणतात, ही श्रेणीबद्ध विषमता आहे.
So when we behave in that way, we don't see uh, someone just as another human being. We see them in terms of their position, whether they're higher or lower than us.
तर मग जेव्हा आपण त्या श्रेणीबद्धतेच्या माध्यमातून पाहतो तेव्हा त्या माणसाला तो आपल्यासारखा एक माणूस आहे असं न पाहता एक तर तो आपल्यापेक्षा कुठेतरी उच्च याच्यातला असावा किंवा कनिष्ठ याच्यातला असावा, या मानसिकतेमधून आपण त्या व्यक्तीकडे पाहत असतो.
Or we may see someone, oh, they're from Vidarbha, they're from Marathwada, they're from Konkan.
किंवा मग एक तर आपण अशा प्रकारे प्रांत रचनेमधून पाहतो, अरे ही मंडळी विदर्भाची आहेत, अरे ही कोकणातली आहेत, ही मराठवाड्याची आहेत. तर मग ही मानसिकता असते समूहाकडे पाहण्याची.
Yeah, or this is from, they're from this social strata, this, this, um, and so on, yeah?
किंवा मग आपण पाहतो की ना अरे हा या समाज समूहातला आहे, अरे तो त्या समाज समूहातला आहे, अशा प्रकारे आपण लोकांकडे पाहत असतो.
Or, or in, in terms of gender.
किंवा मग आपण एकतर लिंगभेदामधून लोकांना पाहत असतो.
So when we see people largely from their group that they come from, we're not seeing them as human beings, predominantly as human beings.
तर मग जेव्हा आपण लोकांना ते कुठल्या समूहातून आले या माध्यमातून पाहतो तेव्हा आपण त्यांना माणूस म्हणून ओळखत नाही किंवा माणूस म्हणून त्यांना पाहतच नाही आपण.
So seeing each other as just human beings, not they're from Vidarbha or Marathwada, not that they are from this community or that community. That is what equality is.
तर मग व्यक्तीला केवळ व्यक्ती म्हणून पाहणं, या समूहातले आहेत की त्या समाजातले आहेत, विदर्भातले आहेत किंवा तिकडचे आहेत हे न पाहता माणसाला केवळ माणूस म्हणूनच पाहणं ही खऱ्या अर्थाने समतेची परिभाषा.
So Babasaheb said our duty is to manifest our practice of the Dhamma in terms of breaking down barriers between people and operate just, treating them just as human beings.
आणि म्हणून बाबासाहेब असं म्हणतात की आपलं हे कर्तव्य आहे की माणसा माणसामध्ये जे भेद आहेत, ज्या भेदांना आपण तोडणं, त्याला छेद देणं आणि प्रत्येक माणसाला माणूस म्हणून वागवणं आणि माणसाशी माणसासारखाच व्यवहार करणं.
I think Triratna is great in this respect.
अर्थात मला असं वाटतं की या अर्थाने आपला जो त्रिरत्न संघ आहे हा एक निश्चितच खूप महान आहे.
But still, we've got some work to do on ourselves, haven't we?
परंतु तरी सुद्धा आपल्याला आपल्यावरती काम करायला अजूनही संधी आहे, बरोबर की नाही?
Yeah? Some people are nodding, yeah?
काही माणसं मान हलवत आहेत बरं का.
I, I won't say any more.
आता मी याच्यापेक्षा अधिक काय बोलणार नाही.
Yeah, I'm sure if we all look at ourselves, we've all got work to do on this.
अर्थात आपण प्रत्येकाने जर आपल्या स्वतःकडे पाहिलं तर आपल्याला हे नक्कीच उमजेल की आपल्या प्रत्येकाला या अंगावरती काम करणं अजूनही गरजेचं आहे.
Now, some people don't even have the chance to experience equality.
काही लोकांना मात्र हा वाव देखील मिळत नाही, संधी नाही मिळत की समतेचा आपला अनुभव अभिव्यक्त करणं.
They don't have the chance to live fully human lives.
त्यांना एक प्रकारे मनुष्य म्हणून पूर्ण अर्थाने मानवी जीवन जगण्याचा सुद्धा मौका मिळत नाही, संधी मिळत नाही.
Yeah? Think of maybe you knew your grandparents, great-grandparents, what lives they led.
अशी कल्पना करा की आपले जे पूर्वज असतील, आपले आजी आजोबा असतील किंवा खापर पंजोबा असतील, त्यांनी कशा प्रकारचं आपलं जीवन व्यतीत केलेलं आहे.
And what changes have come about because of Babasaheb and Buddhism.
आणि मग आज आपण पाहतो आहे की बाबासाहेब आणि बौद्ध धर्मामुळे आज आपल्या समाजामध्ये कसा हा परिवर्तन किंवा बदल आपल्याला पाहायला दिसतो आहे किंवा मिळतो आहे.
There are still millions and millions of people like that all over India.
आज आपण पाहतो आहे की अगदी भारतभर आजही असे लक्षावधी लोक आपल्याला दिसतील.
There are so many people around here
आपल्या सभोवताली आपल्याला अजून आपले अनेक लोक असे दिसतील.
You can't go along any street without seeing people who have no chance to live a proper human life.
म्हणजे अगदी रस्त्याने जाता येताना आपल्याला एक असा रस्ता दिसणार नाही की ज्या रस्त्यावर आपल्या नजरेस असे काही लोक पडतील की त्यांना माणूस म्हणून जगण्याचा मूलभूत अधिकार नाहीये.
That's why when we started work here, Bhante and I were both very keen to start social projects.
आणि म्हणून जेव्हा इथे भारतामध्ये काम सुरू केलं तेव्हा मी आणि भंते आम्ही दोघांनी यावर जोर दिला होता की आपण सामाजिक कार्याने सुरुवात करू.
In the early days, Chandrabodhi will remember, we were all involved in these.
अ, सुरुवातीच्या काळात चंद्रबोधींना आठवत असेल, आम्ही सर्वजण या कार्यामध्ये सक्रिय सहभागी होतो.
We all saw this as part of our practice.
आम्ही सर्वांनी हे पाहिलं होतं की हे जे सामाजिक कार्य आहे हे आमच्या आचरणाची अभिव्यक्ती आहे, आमच्या आचरणाचा सरावाचा तो एक भाग आहे.
Now, our social projects are going on.
आमचे सामाजिक प्रकल्प आहेत, अजूनही चालू आहेत.
Although I have to say, I don't think many new ones have been started in the last twenty, twenty-five years.
अर्थात मला हे मात्र सांगितलंच पाहिजे की जे सुरू केलेले होते ते चालू असतील, परंतु गेल्या वीस पंचवीस वर्षामध्ये नव्याने काही निर्माण झालेत, नव्याने काही सुरू केलेत असं मात्र काही दिसत नाही किंवा कानावर आलेलं नाही माझ्या.
Yeah. So now very few of Triratna people are involved in social work, social action.
तर खूप कमी प्रमाणामध्ये, अत्यल्प प्रमाणामध्ये अ, त्रिरत्न समूहातील जे मंडळी आहेत ती सामाजिक कार्यामध्ये सहभागी आहेत.
Yeah? Baba Saheb said at the end of his chapter on Saddhamma, it's the last part, he said, it is your duty to, as a Dhamma practitioner, to strive to promote equality.
बाबासाहेबांनी सद्धम्मातला जो शेवटचा चॅप्टर आहे त्याच्यामध्ये म्हटलेलं आहे की हे तुमचं कर्तव्य आहे की तुम्हाला समता प्रस्थापित करता आली पाहिजे.
To promote equality.
हा, स- समता जी आहे त्या समतेचा पुरस्कार करण्यासाठी तुम्ही स्वतः पुढाकार घेतला पाहिजे.
To help those people who have no chance.
अशा लोकांना मदत करा की ज्यांना आजही संधी नाहीये.
Now, the greatest danger in the Dhamma is getting too comfortable.
अर्थात धम्मामध्ये सर्वात धोक्याची एक सूचना आहे की जास्तीत जास्त आरामदायी परिस्थिती लाभणं.
Yeah? Practice Shila, no regrets.